वसईतली वायुगळती ही पूर्णपणे नियंत्रणात आलेली आहे आणि जो सिलेंडर वायूतून वायुगळती झालेला तो सिलेंडर डिस्ट्रॉय करण्यात फायर ब्रिगेडला यश आलेलं आहे. परंतु दुर्दैवाने यामध्ये एकोणसाठ वर्षीय एका इसमाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ही घटना दुपारी चार वाजता घडली होती. वसई पश्चिमेच्या दिवाणमान परिसरामध्ये जी पाण्याची टाकी आहे त्या पाण्याच्या टाकीखाली एक क्लोरीनचा सिलेंडर होता आणि जी इकडच्या लोकांनी माहिती दिली हा सिलेंडर जो आहे नगर परिषद म्हणजे पंधरा वर्षापूर्वीचा हा सिलेंडर होता, परंतु तो नेमका कशासाठी ठेवला हे कळू शकलेलं नाही. आणि दुपारी साडेतीन चारच्या सुमारास हा सिलेंडर थोडासा लीक झाला आणि लीक झाल्यानंतर जे आहे की सुरुवातीला मोठ्या प्रमाणात असा हिरव्या रंगाचा वायू ह्या परिसरात पसरला आणि याच्याच मागे आदिवासी पाडा आहे आणि याच्या समोर जर पाहिलं तर रश्मी प्लाझा बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमधल्या लोकांना अनइझी झालं, श्वास घ्यायला त्रास झाला, कोणाला उलट्या झाला, डोळ्यांची जळजळ झाली, संपूर्ण बिल्डिंग पूर्णपणे खाली झाली आणि लोक मिळेल त्या दिशेने पळत गेले आणि आपली स्वतःची सुटका केलेली आहे. परंतु देव पारडिया या एकोणसाठ वर्ष इसमाचा जो आहे याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तर याच्यामध्ये चार जण जे आहेत की डिवाइन हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यातले तीन जण I C यूमध्ये आहेत, त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. तर विशेष म्हणजे ज्या फायर जवानांनी हा सिलेंडर उचलण्याचा प्रयत्न केला असे चार फायर ऑफिसर देखील उपचार घेतात, ते वसईच्या बॅक्सी रुग्णालयामध्ये उपचार घेतात. सुरुवातीला हा सिलेंडरचं नेमकं करायचं काय ही घटना फायर ब्रिगेडला कळत नव्हतं. त्यांनी पाणी मारण्याचा प्रयत्न केला, परंतु तो जेव्हा ऑक्सिजन घालून उचलण्यासाठी गेले त्यावेळी तो पूर्णपणे जड झाला होता, बर्फाचा गोळा होता, एका माणसाच्याने तो उचलत नव्हता, त्यामुळे काय करायचं कळत नव्हतं. जसं जसं गॅस हा संपूर्णपणे बाहेर पडला त्याला उचललं आणि सनसिटीमध्ये मोकळ्या जागेमध्ये ह्याला संपूर्णपणे डिस्ट्रॉय करण्यात आलं. हा जर समजा ही घटना रात्री घडली असती तर रात्री झोपेमध्ये अनेकांचे जीव गेले असते. प्रश्न आता हा उपस्थित झालेला आहे की हा सिलेंडर पंधरा वर्षापासून इथे काय करत होता, पंधरा वर्ष या सिलेंडरला का हलवण्यात आलं नाही? आणि आता हा जो मृत्यू झाला याच्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिलेली आहे आणि लवकरच संपूर्ण चौकशी करून याच्यावर संबंधित जो कोणी जबाबदार आहे निष्काळजीपणासाठी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. या घटनेत जवळपास दहा ते बारा जण जे आहेत बाधित झालेले आहेत, ते वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. तर दुसरीकडे ज्याचा मृत्यू झालेला आहे तो सध्या डी एम पेटीटमध्ये शवविच्छेदनासाठी त्याचा मृतदेह पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे वसईतली ही घटना ही भयानक म्हणावी लागेल, थोडक्यात आवरलेली आहे. दुपारची वेळ होती आणि हा ह्या टाकीचा परिसर आहे थोडासा सुमसाम आहे, म्हणजे श गजबजलेला परिसर हा शहरातला नाही आणि वाऱ्याची दिशा या बाजूने होते, त्यामुळे हा दिवाणमान तलावाच्या दिशेने जे आहेत की वाऱ्यासारखा वायू पसरला आणि अनेक लोकांना सुरुवातीला कळालंच नाही की काय सुरू आहे, परंतु संपूर्ण परिस्थिती आता नियंत्रणात आहे. प्रसार माध्यमांमध्ये व्हॉट्सअपवर जे वारे पसरले होते की मोठ्या प्रमाणावर गॅस गळती आहे, तसं काही नाही, त्यामुळे वसई विरारकरांनी घाबरून जायचं नाही. संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे, सध्या कुठल्याही प्रकारचं घाबरण्याचं कारण नाही. या संपूर्ण प्रकरणावर पोलिसांनी आणि इकडच्या स्थानिक महापौरांनी काय माहिती दिली आपण ऐकूयात.
हां.
तिथे आम्ही तर घरामध्ये होतो. एक लगेच अचानक फार जास्त वास आली ना, तर आम्ही तर तिथे दोनदा तर पडलो आम्ही आणि मग चाबी घेतली आणि पळाले लवकर.
हां.
त्या रस्त्यामध्ये पण पाणी, तिथे पण पडत पडत बाहेर आले. एवढं सगळं खासून खासून असं सगळ्यांचा जीव निघून जाईल तसं झालं. आता सगळ्यांची हालत खराबच असतील मला वाटतं.
तुम्ही किती बिल्डिंग मध्ये होते तुमचे असे प्रॉब्लेम झाला?
बिल्डिंग मध्ये, आमच्या बिल्डिंग मध्ये तर पाच सहा बिल्डिंग एक जास्त आहे. ते ते काय आमचे ते सेक्रेटरी आहेत ना तिकडे.
अ, मैं हम लोग अ, खाना खा के थोड़ी देर आराम कर रहे थे.
हाँ.
मैं, मेरी वाइफ बाजू में, वाइफ और मेरा मेरी बेबी, तीनों जन को यानी कि थोड़े टाइम के बाद में पूरा घर में गैस यानी कुछ ऐसा घुटन होने लगे और यानी श्वास नहीं ले पा रहे थे. फिर हम लोग भाग के रोड पे गए, बर्दाश्त नहीं होगा, वोमिट जैसा हो रहा था, जैसा अभी एकदम पूरा छाती बैठ जाएगा. वाइफ को जैसे तैसे करके यहाँ पर लेके आया, बच्ची को भी एडमिट किया मैंने और मैं खुद एडमिट हुआ हूँ.
सर, कौन सी बिल्डिंग में आप रहते थे?
रश्मि प्लाजा.
कितने सोसाइटी में प्रॉब्लम हो गया?
पूरे पूरे सोसाइटी में.
पंद्रह से बीस लोग एडमिट है?
हाँ, पंद्रह से बीस ज्यादा हो गए एक्चुअली में.
अर्थात मला कळलं की दिवाणमानच्या टाकीवर क्लोरीनचं सिलेंडर होतं आणि ते लिकेज झाल्यामुळे आजूबाजूला क्लोरीन पसरल्यामुळे अनेक तिकडच्या बिल्डिंगच्या लोकांना त्याचा त्रास झाला आहे. काही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेले आहेत. आता गेली अनेक वर्ष, पाच वर्ष पाच महिने झाले प्रशासकीय राजवटी आहे आणि तिथे जर क्लोरीनचं सिलेंडर आहे तर त्याचं ऑडिट व्हायला पाहिजे होतं की बाबा हा इतके दिवस सिलेंडर कशासाठी आहे, काय आहे. हा प्रशासनाचा निष्काळजीपणा आहे आणि त्यामुळे मला माहितीप्रमाणे एक मृत झालेला आहे आणि दोन तीन सिरियस आहेत. हे केवळ प्रशासनाच्या हलगर्जी कारभारामुळे ह्या लोकांचं दुःखद घटना झालेली आहे.
सर, जो क्लोरीन असतो तो कशासाठी यूज करण्यात आलेला आहे, काय असतो?
तो क्लोरीन पाणी शुद्धीकरणासाठी असतो, म्हणजे टाकीमध्ये सोडायचा असतो, परंतु तो इतके दिवस का तिथे पडून होता याची प्रशासनाला काय हे नाही. म्हणजे गेली पाच साडेपाच वर्ष प्रशासकीय राजवट आहे, प्रशासकीय राजवटीमध्ये त्याची काही देखभाल दुरुस्ती झालेलीच नाही असं मला वाटतं आणि त्यामुळे हा पूर्णपणे प्रशासनाचा निष्काळजीपणा आहे.
चार साडेचारच्या दरम्यान व पोनी माणिकपूर यांना माहिती मिळाली की अशा प्रकारे दिवाणमान स्मशानभूमीच्या समोर टाकी साफ करताना एक क्लोरीनची टाकी गळती सुरू झालेली आहे. पोलीस तात्काळ या ठिकाणी पाच मिनिटात पोहोचले. सगळ्या स्थितीचा स्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर स्थितीचं गांभीर्य ओळखून फायर ब्रिगेड असेल, इतर यंत्रणांना कार्यान्वित करून तात्काळ ती टाकी जी गळत होती ती सेटल डाऊन केली. तदनंतर काही लोकांना क्लोरीनमुळे त्रास होत होता, त्यांना तात्काळ पोलिसांनी डिवाइन हॉस्पिटल इथं ॲडमिट करून घेतलं. त्यांच्यावर उपचार सध्या सुरू आहेत आणि सदर घटनेबाबत पोलीस चौकशी करत आहेत.
मॅडम, किती लोकांना रेस्क्यू केलं आणि किती लोकांची डेथ आहे याच्यामध्ये?
सहा सहा ते आठ लोकांना रेस्क्यू केलेलं आहे. एक फिफ्टी नाईन इयर ओल्ड देव पारडीवाला यांचा मृत्यू झाल्याचं समजतं आहे. त्याच्याबद्दल अ, अजून आमची पी एम वगैरे होणं, त्यानंतर बाकीचे त्यांना काही आजार वगैरे होता ह्याविषयी देखील आम्ही खात्री करत आहोत आणि या घटनेच्या अनुषंगानं सर्व सखोल तपास सुरू आहे.
पण याच्यावर गुन्हा दाखल होणार का?
अ, सध्या चौकशी सुरू आहे. चौकशी अंती आपण निष्कर्षापर्यंत पोहोचू शकतो.
मॅडम, असे भरपूर ठिकाणी टाक्या आहेत, तिकडे तिकडे पण असे सिलेंडर आहे. तुम्ही पालिकेला कळवणार आहे का याच्याबद्दल?
हा, स्वतः आता पालिका देखील ॲक्टिव्हली याच्यावर कारवाई करेल. त्यांना देखील अ, हे जुनं सिलेंडर होतं ते नगर परिषद असताना, ते देखील त्या अनुषंगानं त्यांची कारवाई करतील. लोकांचं स्वास्थ्य, लोकांचं आरोग्य हे सर्वांचंच प्रथम प्राधान्य राहिलेलं आहे, त्यामुळे ते नक्कीच त्यावर कारवाई करतील.